का मुकदम?
काय रे?
काय नाही, आलतो जरा वाडा न्यायला.
अरे पैसे दे ना वाड्यास, तू रोजच फुकट नाही तू काय
नाही उद्या देतो, उद्या.
दे नक्की उद्या पैसे नक्की.
हा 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 देतो. आयला. कधी पैसे दिले तर होय तेव्हा.
ए वा, कुठे लागा सारं गाव पालतं घातलं.
तो काय बोलतो, सगळं गाव पालतं घातलं ते बी मला हुडकायला.
मग काला चेष्टा करतोय मी. लगा दोन दिवस झालं गाठ नाही भेट नाही, लय कस तरी होतंय बघ.
बरं चल, तेवढी पिंड आणू लाग मला, मग काय असं ते तुझं पुढं बघू.
आणि मी काय तुझ्याकडे कामाला आहे वय का? बरं ते जाऊ दे, माझं एक काम आहे लागा तुझ्याकडे.
हां कसलं काम? आणि होय तू काय लय मोठा झाला का मला काम सांगायला?
अरे मी जी सांगणार आहे ना ते कुणाला सांगू नको, आपल्या दोघांचंच राहिलं पाहिजे.
हां हार माझा विश्वास आहे ना, नाही कोणाला सांगत.
अरे तुझ्या विश्वास आहे म्हणून तर तुझ्याकडे आलोय बघ.
हा
दोन दिवस झालं झोप पण येत नाही.
तो काय बोलतो नेमकं झालंय काय तुला?
अरे सांगू पण वाटतंय आणि नको पण वाटतंय बघ.
हां का तू काय पोरगी बिरगी घ्यावे लाजायला?
सिद्धी नाही होय, तिच्या वहीमध्ये मी चिठ्ठी दिली.
हा तो काय बोलतो तुला का लयच वेगळं काहीतरी केलंय की आपल्याला काय समजत नाही गड्या.
लगा तू तर लय बेहतर आहे बघ, तिनं भेटाय बोलावलंय.
ए नाही बाबा, तुला का लयच विषय डेंजर केलाय, आपल्याला जमायचं नाही गड्या.
हा चल की लागा.
आयला. आय, बरं झालं ऐन टायमिंगवर आला. ती सायकल घे आपल्या इकडं. काय झालंय, गाडी जरा बाहेर गेली त्यामुळे आणलीच नाही.
सायकल घेतो पण येणार ना.
आई तुला चल, माझं काम होत असलं वगैरे.
तू मजा आली.
टाक पेंड्या.
ही बी मीच करायचं का?
हा कर कर.
तर नीट दे.
हा धरले, चल चल जाऊ दे.
सायकल बी मीच घ्यायची होय.
हा, घे की चल.
बरं मग इकडून जायचं मंदिराकडनं सरळ?
जाऊ सर, आपल्या घराकडे जायचं आपल्याला. का आपल्याला काय करायचं माहिती आहे का? ही वाड आपलं घरी टाकायचं, कपडे बदलून आपलं लगेच निघायचं मग.
बरं बरं.
हा अरे मुकदम नाही रे, मला पैसे मागत होता वाड्याचं.
हां मग
मी का आजपर्यंत कोणाला पैसे दिले का त्याचं द्यायला?
मग
चला. हा थांब थांब, आणले बाय, तुलाच आणले. लाव स्टँड. हां टाक तेवढं.
इकडचं राहिलं की.
हा एक पाच मिनिट मी आवरून आलो. हो हा हा हो हो
बरं बरं हा इथं बसतो तो वर. लवकर उरक बरं का. किती उशीर झाला आवरतो, एक तर उशीर झाला याला का ती वाट बघत असेल.
चल चल.
गेल्यावर काय करतो? बस चल.
जाऊ दे, पा पाडू नको ए बाबा.
नाही लागा.
तोड केला का लवकर? ऊस गोडायला का?
होय काय लय अरे बघ की पण होती.
जाऊ दे, नको लक्ष दे त्यांच्याकडे.
बरं बरं.
चला जाऊ दे.
हा
ए दिप्या, अरे थांब केला का? एवढं काय झालं चिडायला? अरे तुम्हालाच म्हणतोय. कुठं चालला?
हाय जरा काम आहे, जरा पुढे निघाले.
अरे एवढं महत्वाचं काम आहे का?
अरे माझा जरा क्लासचं काम आहे, जातो आम्ही.
<laughs> अजून काय ह्यांना माहितीच नाही बघ.
नाही लागा सांग की.
अरे ती जाधव सर गेलं की रेशमा संग पळून.
तो
बघ आता काहीच माहित नाही.
त्याच्यामुळे तुला सांगत असतो की वर्गात लक्ष देत जा, नाही त्या पुढीच्याच मागं पळत बसतो.
ए आण्या ग बस, तू आखाची आई बंद करू नको. ए चला जातो.
अरे एवढं आमच्यापेक्षा महत्वाचं काम आहे काय?
ए बचाकण्या, सांगितलं नाही एकदा महत्वाचं काम आहे म्हणून.
होय कायला दादा, एवढं काय झालं चिडायला?
ए तू ग बस, तू नको पुढचं शेंडा आणू. ए चल रे.
ए जातो रे, तुमचं तुम्ही बघा.
ए अरे आम्ही पण येऊ का?
नको नको
गप रे.
काय तर भानगड दिसते आणि दिप्या त्या कायला दादाला घेऊन गेला म्हणजे काय तर शंभर टक्के भानगड हायच.
हम्म हाय हाय.
जायचं का मग?
चल.
मला बी गडबड आहे र. गेल्यावर काय करतो?
अशी सायकल करायला लागली बरं.
आईला सायकल अशी का होती या? ए बघ बरं माग.
अरे हा तर काय झालं काय नेमकं? चाल
लागा तुझ्या वजनाने सायकल पंक्चर झाली लागा.
हम्म तर माझ्या वजनाने हा सायकलच कसली आणली काय माहिती. मला म्हणतोय माझ्या वजनामुळे पंक्चर झाली सायकल.
आयला असंच जर झालं ना जायला लय उशीर होईल, तवर तर सिद्धी वाट बघून निघून जाईल लागा.
ए सायकल पंक्चर झाल्यावर आपण काय येत नसतो, आपण जाऊ तिला परत कधीतरी भेटायला.
ए गप्पायला का, असली संधी परत परत येत नसती, त्यात पुरी लय नाजूक मनाचे असतात.
होय की, नाजूक मनाची असते त्या. भावा सायकल पंक्चर झाली म्हणल्यावर काय ना काय तर आडकाठी आहे बरं का.
लागा तू देवऋषी आहे वय लागा, तिच्या मनातलं तुला कसं माहिती?
हम्म तर
बरं चल आपण जाऊ. दे काय बी म्हणतोय लागा, हे नाही म्हणत हे.
दिप्या मानलं पाहिजे बरं का तुला. हा पंक्चर झाली सायकल तरी पण तू पुरीला भेटायला आलाय.
अरे एकदा जुळू दे, बघी दीप्या त्यासाठी जीव द्यायला बी तयार आहे.
हम्म जीव देतोय का सोडून जातोय काय माहिती.
अयो काय लय ला कुठं दिसाना लागा ती,
अरे असेल रे, तू येऊस तर पुढे गेली असेल ती.
पुढं कशी गेली असेल लागा ती?
इथं कोण तर बघल तिला, त्याच्यामुळे पुढे गेली असेल ती. चल.
चल.
हा हिला सगळा चिखलच आहे बघ इथं.
असलं कसलं रोड आहे काय माहिती.
दिप्या तुझ्यासाठी काय काय करतोय बघ.
हां
यो यो
बाबा तूच आहे माझ जिगर म्हणून तर तुला सांगितले.
बास की मग जिगरचा किती पाणी लावतो मला, किती झाडावर चढवलं तुम्हाला. नको काळजी करू, असेल सिद्धी पुढं.
मला भीती वाटते ती गेली असल्या वगैरे.
नाही नाही तुला म्हणली होती ना ती इथे भेटायला म्हणून, मग आली असणार. बघ दिप्या ती तिकडं असेल म्हणलं होतं का नाही?
वा तू तर आपला जिगर आहेस.
ए नको येडे का सर माग मिठी मारू नको मला, तू जा जा.
अरे मला भीती वाटते.
तो भीती वाटी म्हणू नको बाबा, मी थांबतो इथं, काय होत नाही, तू जा.
अरे पण
अरे पण बिन काय नाही, अरे इथं पंक्चर झालेली सायकल घेऊन आले आपण तिला भेटायला आणि तू म्हणतोय मला भीती वाटते. जा बघू मनात काय नको, जा जा जा.
अरे त्या माकडाला कशाला घेऊन आलास?
अयो, कुठे आहे माकड?
आर तो कैलास.
मग काय होत आहे आलाय म्हणून?
तसं काही नाही, पण उगीच चर्चा होती.
तो नाही कोणाला सांगत.
एवढा टाइम असतो का भेटायला यायला? आणि तुला तर चांगलंच माहिती मला घरी किती काम असतं.
अगं ती माझी पण होती सायकल पंक्चर झाली म्हणून यायला उशीर झाला.
तिकडे काय बघतोय? मी काय म्हणते, तुम्हाला कसं काय चिठ्ठी दिलीस वहीमध्ये?
बरं बोल. मनाला वाटली म्हणून दिली.
तू एवढा कसा वेडा झालास चिठ्ठी द्यायला?
तुला नाही का आवडली माझी चिठ्ठी?
तसं काय नाही, पण त्यात नुसतं लिहिलं होतंस की तुम्हाला आवडते, आणि पुढं तर काहीच लिहिलं नाहीस.
मग पुढं काय लिहायचं माहीतच नाही म्हणून तेवढंच लिहिलं.
तुला माहिती का, आमची दीदी म्हणते आपल्यावर जर कोण प्रेम करत असेल तर त्याला इग्नोर करायचं, कारण आपल्याला पुढं खूप शाळा शिकायची शिकायची.
तुझी दीदी तर लयच हुशार दिसते ग.
हा मग अरे पण मी तिला चिठ्ठीबद्दल काहीच बोलले नाही.
बरं झालं काय बोलली नाही, मला भीतीच वाटत होती तू घरी सांगशील म्हणून.
अरे काय वेड आहेस का? असल्या गोष्टी कुठं घरी सांगतेत का?
अगं पण तरी मला वाटलं.
बर परत असं काही देत नको जाऊ, उगाच कुणी बघितलं ना तर भांडण होईल आणि माझं घराबाहेर निघणं पण बंद होईल, याचं टेन्शन येतं बघ.
बर नाही देत, पण तुम्हाला लय आवडते माहिती आहे का?
हम्म, हाय माहिती. बरं बाद झालं, घरी जाऊ आता.
थांब ना, तुला एक विचारू का?
हा विचार की.
तुला मी आवडतो का ग?
या गोष्टी लगेच समजत नसतात, पण तुझी ओढ मनाला कायम लागून राहते.
तरी पण
खरं सांगू का, मला ना या गोष्टीत अडकून नाही राहायचं. ह्यावर आपण परत कधीतरी बोलू.
परत कधी कसं बोलायचं तुला माहिती आहे का? ते जाधव सर रेशमावर पळून गेले.
अयो काय सांगतो, पण हे कसं शक्य आहे?
तुला माहित नाही का? सगळ्या गावात चर्चा चालू आहे.
मग आता र क्लासचं पुढं काय करायचं?
बघू आता पुढच्या पुढं.
बरं चल, परत कधीतरी भेटू.
अगं सिद्धी, तू तर माझ्याबद्दल काहीच बोलली नाहीस.
काय म्हण काय म्हणते काय म्हणले?
त्याला घरी काम आहे, नंतर भेटू म्हणजे.
पण भेटू म्हणली ना, हा बस, मग नाही काढ, बस तेवढंच पाहिजे.
हा लय भारी वाटलं भेट.
बाबा याच्यावर पार्टी झाली पाहिजे. चला उगाच तू टेन्शन घेत होता, मला माहिती तर रे. हा सगळं माहित असतं मला.
अरे भीती वाटते र, भीती वाटत होती थोडी थोडी, आता नाही काय एवढं.
काय द्यायचंय त्याला तवा? आपण बघ पितो कशाला, अजिबात देत नाही.
त्यामुळे तर तुला घेऊन आलोय बाहेर, माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर.
आणि मग होय की.
खरं सांगू का, मला ना चिंचा लय म्हणजे लय आवडतात.
होय, चिंचाच का अजून कोण?
अजून तू पण.
खरं सांगते का? आणि नुसतं वरच्या मानाने
विश्वास वाटत नाही का?
वाटतोय ना. बरं चल, तुला चिंचा काढून देतो.
बरं काढ ना लवकर, बघत का बसतो?
अगं अश्विनी, तुला नाही बघायचं तर कोणाला बघायचं? आज तू किती भारी दिसते अगं,
होय, किती भारी दिसते.
हे मी शब्दात सांगूच शकत नाही तुला.
एवढं जीव लावतो का मला?
वाटत नाही का तुला?
वाटते ना.
तुझी शपथ, मी कधीच तुला हरू देणार नाही.
हां.
यंदा तुझ्या वाढदिवसाला मी पैंजण घेणार आहे. हसायला काय झालं तुला? हा?